राज्यातल्या घडामोडी आपण झटपट जाणून घेणारच आहोत, पण त्यापूर्वी एक नजर ब्रेकिंग न्यूजवरती. आणि ती बातमी अशी की नागपूर जिल्हा बँक घोटाळा प्रकरणामध्ये काँग्रेस आमदार सुनील केदार यांना न्यायालयाने 5 वर्षांची शिक्षा जी आहे ती सुनावली आहे. काँग्रेस नेते सुनील केदार जे यांना दोषी ठरवत न्यायालयानं 5 वर्षांची शिक्षा दिलेली आहे. नागपूर जिल्हा बँक घोटाळ्यामध्ये त्यांना दोषी ठरवण्यात आलेलं आहे. आणि अखेर आपण बघतोय की याबद्दलची अंतिम सुनावणी करत असताना सुनील केदार यांना न्यायालयानं 5 वर्षांची शिक्षा जी आहे ती सुनावली आहे. आता क्षणाची महत्त्वाची बातमी आपण बघतोय, सुनील केदार हे गेल्या सरकारमध्ये राज्याचे दुग्ध विकास मंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. नागपूर जिल्हा बँक घोटाळा जो आहे तो चांगलाच गाजत होता, ज्याबद्दलची चौकशी करण्यात आली, न्यायालयासमोर अहवाल सादर करण्यात आले आणि सदर पुरावे आणि सगळ्या गोष्टींना लक्षात घेत न्यायालयानं काँग्रेस आमदार सुनील केदार यांना दोषी ठरवलेलं आहे आणि त्यांना 5 वर्षांची शिक्षा जी आहे ती ठोठावण्यात आली आहे. आता क्षणाची महत्त्वाची बातमी आपण बघतोय, राज्याचे माजी मंत्री काँग्रेसचे आमदार सुनील केदार यांना हा सगळ्यात मोठा धक्का म्हणता येईल. नागपूर जिल्हा बँक घोटाळा संदर्भात जी चौकशी करण्यात आली, जो पोलीस तपास पूर्ण झाला, त्यात जे पुरावे समोर होते किंवा जे मुद्दे मांडण्यात आले चौकशीच्या माध्यमातून जे मुद्दे समोर आले, जे मुद्दे मांडण्यात आले न्यायालयात, त्यावरनं न्यायालयाने काँग्रेसचे आमदार यांना दोषी ठरवत 5 वर्षांची शिक्षा सुनावली. अधिक माहिती आपण जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी उदय तिमांडे आता क्षणाला आपल्याबरोबर. उदय, काँग्रेसचे आमदार राज्याचे माजी मंत्री सुनील केदार यांना 5 वर्षांची शिक्षा जी आहे ती न्यायालयानं सुनावली आहे, त्यांना मोठा धक्का म्हणायचा का?
विशाल, अगदी हा मोठा धक्का आहे. फक्त हा सुनील केदारांना नाही तर विदर्भातला काँग्रेसला मोठा धक्का आहे, कारण एनडीसीसी बँकेचे चेअरमन असताना सुनील केदार यांनी त्या एनडीसीसी बँकेचा काही पैसा शेअर मार्केटमध्ये गुंतवण्याच्या नावानं जो आहे तो इतर ठिकाणी वळता केला होता आणि या प्रकरणामध्ये जे आहे ते नागपूरमध्ये गुन्हे दाखल झाले होते. हे प्रकरण जवळपास 20 वर्ष चाललेलं आहे. ज्या कंपनीमध्ये यांनी हा सगळा पैसा इन्व्हेस्ट केला होता त्या कंपनीच्या विरोधात देशभरात 19 ठिकाणी गुन्हे देखील दाखल झाले होते आणि त्या सगळ्या प्रकरणाचा तपास जो आहे तो चालला आणि अखेर पुराव्याअंती जे आहे ते नागपूरच्या सत्र न्यायालयाने या प्रकरणावर निकाल दिलेला आहे आणि सुनील केदार यांना 5 वर्षाची शिक्षा जी आहे ती ठोठावली आहे. फक्त सुनील केदार नाही तर सुनील केदार यांच्यासोबत 5 आरोपी आहेत, म्हणजे एकूण 6 आरोपींनाही शिक्षा ठोठावलेली आहे, तर 3 आरोपींना या सगळ्या प्रकरणातून निर्दोष मुक्त केलेला आहे. या 5 वर्षाच्या शिक्षेसोबतच 10 लाखाचा दंड देखील ठोठावण्यात आलेला आहे. 2 शिक्षे मिळून हा दंड 12.5 लाख रुपये होतो आणि जर दंडाची रक्कम भरली नाही तर 1 वर्ष अतिरिक्त शिक्षा जी आहे ती या आरोपींना भोगावी लागणार आहे. एकंदरीत या निर्णयानंतर आता याचे अनेक परिणाम जे आहेत ते राजकीय क्षेत्रात होऊ शकतात. 2 वर्षापेक्षा अधिकची शिक्षा असल्यानं सुनील केदार यांची आमदारकी देखील रद्द होऊ शकते. खरं तर या सगळ्या प्रकरणात आता सुनील केदार यांच्याकडे वरच्या कोर्टात जाण्याचा पर्याय शिल्लक आहे. मात्र या क्षणाला आता सुनील केदार यांना जमानत मिळणार का हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे. न्यायालयाची वेळ 5:30ची आहे, ती वेळ संपत आलेली आहे. त्यामुळे इथून पुढे आता सुनील केदार यांची रवानगी जी आहे ती कारागृहात होण्याची शक्यता आहे. उद्या शनिवार, रविवार आणि सोमवारी ख्रिसमस असल्यानं सुनील केदार यांचा पुढील मुक्काम आता बुधवारपर्यंत जो आहे तो कारागृहात असण्याची शक्यता आहे. मात्र आता इथून पुढं सुनील केदार वरच्या कोर्टात दाद मागतात का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मात्र आता या शिक्षेच्या निकालानंतर जे आहे ते राजकीय क्षेत्रात एक मोठा गोंधळ होण्याची शक्यता देखील विशाल नाकारता येणार नाही.
धन्यवाद उदय या सगळ्या माहितीबद्दल. सुनील केदार यांना 5 वर्षांची